दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शिवजयंतीनिमित्त सर्वत्र जोरदार तयारी सुरू आहे. शिवजयंती जवळ येत असल्याने नागरिकांमध्ये उत्साह संचारलाय. याच पार्श्वभूमीवर Nashik शहर police आयुक्तालय शांतता समितीची बैठक संपन्न झाली आहे. Nashik शहरात तसेच ग्रामीण भागात अगदी उत्साहात शिवजयंती साजरी केली जाते. याच पार्श्वभूमीवर कार्यक्रमाला कुठल्याही प्रकारचा गालबोट लागू नये तसेच कायदा व सुव्यवस्थेचे उल्लंघन होऊ नये यासाठी भद्रकाली police ठाण्यात बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीत यंदा डीजेला परवानगी नाकारण्यात आली असून या बैठकीदरम्यान शांतता समिती सदस्य आणि शिवजयंती उत्सव पदाधिकारी यांनी आपल्या सूचना मांडल्या. याबाबत अधिक माहिती police आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिली आहे.
Nashik शहरामध्ये अ, शिवजयंती उत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा होतो. Nashik रोडला आपण अ, खूप अ, मोठ्या प्रमाणावर मंडळं आणि अ, सर्व शहरातील आणि ग्रामीण भागातील अ, जनता त्या ठिकाणी उत्सव साजरा करण्यासाठी अ, येतात. त्याचबरोबर अ, Nashik शहरामध्ये, जुन्या शहरामध्ये भद्रकाली, पंचवटी सर्वच परिसरांमध्ये खूप उत्साहाचा उत्सव साजरा होतो. पोलिसांनी, Nashik पोलिसांनी अ, या अ, उत्सवासाठी अ, चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. आणखीन अ, त्याचं नियोजन अ, योग्य प्रकारे झालेलं आहे. बाहेरून मनुष्यबळ असेल, मग ते बॉम्ब चेकिंग डिटेक्शन स्क्वॉड्स असतील, आमचे एस आर पी एफचे प्लाटून्स असतील किंवा आमचे police स्टेशनचे मॅनपॉवर, त्यांना बाहेरून देण्यात येणारे होमगार्ड्स, तर हे सर्व अ, नियोजन झालेलं आहे. अ, या संदर्भात अ, माननीय police महासंचालक अ, महाराष्ट्र राज्य यांनी आज व्हिडिओ कॉन्फरन्सिंग घेऊन अ, सर्व सी पी व एस पी यांना मार्गदर्शन केलेलं आहे. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही Nashik शहरातील बंदोबस्त अ, चं नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर अ, Nashik रोड आणि अ, झोन वन, झोन टू आणि झोन वन मधील पंचवटी, भद्रकाली वगैरे या परिसरामधील अ, जे शांतता कमिटीचे मीटिंग्स आहेत आणि जे मंडळांचे मीटिंग्स आहेत, तर त्याही अ, दोन्ही खूप पॉझिटिव्ह झालेले आहेत आणि लोकांनी एवढा उत्साह आणि अ, सर्व अ, सर्व जाती धर्माच्या लोकांनी जो उत्साह दाखवलेला आणि आपापसात अ, मिळून मिसळून ज्या प्रकारे अ, त्यांनी अ, या सर्व अ, जो मिरवणूक असेल किंवा देखावे असतील, तर ह्या याच्याबद्दल उत्सुकता व्यक्त केलेली आहे. तर ते खूप अ, अप्रूप वाटतंय आणि एवढा चांगला अ, समाजातील एकोपा हा बघून अ, police आयुक्त Nashik या नात्याने मला फार आनंद होत आहे. मी नाशिककरांचं अ, याच्यासाठी खूप अ, अभिनंदन करतो आणि police दलामधील अ, फार त्यांच्या ह्या अ, पूर्ण म्हणजे जो त्यांचा अप्रोच आहे त्यांनी police दलावरील भार आणि मानसिक ताण जो आहे तो बऱ्यापैकी कमी होईल ह्याचा मला खात्री आहे. तरी मी Nashik पोलीसतर्फे सर्वांचे आभार मानतो.
तसेच येणाऱ्या सणावारांच्या पार्श्वभूमीवर Nashik police सोशल मीडियावर लक्ष ठेवून असल्याची माहिती देखील police आयुक्त संदीप कर्णिक यांनी यावेळी दिली.
येणाऱ्या दिवसामध्ये खूप महत्त्वाचे सण उत्सव पण आहेत आणि काही महत्त्वाच्या शासकीय, जसं आपलं इलेक्शन आहे, लोकसभेचं इलेक्शन पुढच्या काही महिन्यात येत आहे. त्याचबरोबर शिवजयंती झाल्यानंतर आपल्याला बडी रात आहे, त्याचनंतर रमजानचा महिना पाक महिना सुरू होतोय, त्यानंतर होळी, त्यानंतर महावीर जयंती आहे. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे उत्सवांची पूर्ण जी हा जो हा जो वेळ आहे या वर्षाचा, हे सर्व कडी सुरू होणार आहे आणि त्याच्यासाठी सर्व नियोजन Nashik पोलीसतर्फे चांगल्या प्रकारे सुरू आहे. विशेष करून सोशल मीडियावर आम्ही लक्ष ठेवून आहोत. काही कारवाया आम्ही सोशल मीडियावर जे काही चुकीच्या गोष्टी आणि पसरवतात सोशल मीडियावर आणि समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, तर त्याच्यामध्ये आम्ही काही केसेस केले आहेत आणि काही लोकांना अरेस्ट पण केलेले आहेत. यापुढेही आमचा प्रोॲक्टिव्ह रोल सोशल मीडियाच्या बद्दल राहील आणि कोणी जर सोशल मीडियावर काही मिसचीफ करत असेल तर त्याला स्ट्रॉंगली उत्तर आणि प्रत्युत्तर आम्हाला आम्हाला Nashik पोलीसतर्फे देण्यात येईल.
या बैठकीस police आयुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त सिद्धेश्वर धुमाळ, सीताराम कोल्हे, आनंदा वाघ, वरिष्ठ police निरीक्षक गजेंद्र पाटील, मधुकर कड, युवराज पत्की यांच्यासह शांतता समितीचे सदस्य रामसिंग बावरी, राजेंद्र बागुल, समीर शेटे, बाळासाहेब पाठक, मामा राजवाडे, बलम पटेल, हनीफ बशीर, बबलू परदेशी, त्याचबरोबर सर्व शिवजयंती उत्सव साजरा करणारे समिती व विविध मंडळांचे अध्यक्ष, कार्यकर्ते व शिवभक्त तसेच उपस्थित महिला देखील मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.